तर झालं काय मंडळी, सांगते तुम्हाला. देवदेव करायला गेलो होतो आणि पुण्यामध्ये पण काही कार्यक्रम ते मठामध्ये होते. तर असं करत करत ज्योतिबाचे, महालक्ष्मीचे, गजानन महाराजांचे भरपूर नारळ जमा झाले. मला वाटतं सहा नारळ असतील. ते नारळ वाढवले आणि सगळे नारळ खोवून घेतले. बरं, खवताना त्याचा काळा पाठ असते ती बाजूला केली आणि पांढरे शुभ्र नारळ बाजूला ठेवला खोवलेला. बरं, हे प्रसादाचे लाडू तर आपण करूच यात, पण आहे ना आपलं प्रॉडक्ट लॉन्च होतंय या शुक्रवारी दुपारी बरोबर एक वाजता आपल्या आधीच्या चॅनलवर मधुराज रेसिपी मराठीवर. काय प्रॉडक्ट असेल कमेंट करून नक्की गेस करा. त्यासोबत माझ्या आईचं पत्र हरवलं ते तुम्हाला सापडलं तेही तुम्हाला पाठवणार आहे. पण जर तुम्ही अचूक गेस केलं तर आम्ही लकी विनर काढणार आहोत तीन, आणि ते लाईव्हमध्येच आम्ही घोषित करणार आहोत. बरं, आता भरपूर हा खोवून झाला तर यातला अर्ध जे आहे खोबरं, ओल्या नारळाचं खव, तर यातला जो अर्धा जो किस आहे किंवा खोबलेलं किंवा खोवलेलं नारळ आहे तो मी ठेवला आहे. बरं, आपले मेजरिंग कप मधुराज रेसिपीचे आहे, कसे कुठे ऑर्डर करायचे मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते. सो त्या कपमध्ये दाबून दाबून ओल्या नारळाचा चव भरला, दोन कप बरोबर मोजून घेतला. तो मोजलेला ओल्या नारळाचा चव इथे पॅनमध्ये घालून घेतला. आता तूप बीप काही न घालता हा हलकासा चार ते पाच मिनिट फक्त भाजून घेतो, जेणेकरून आपले ओल्या नारळाचे लाडू, रवा नारळाचे लाडू जास्त दिवस टिकतील. बरं, आपल्याला हा ओला नारळाचा चव रंगबिंग अजिबात बदलायचा नाही. पाच सहा मिनिट फक्त गरम करून घ्यायचा, जेणेकरून त्यातलं जे पाण्याचा अंश आहे तो हलका कमी होईल आणि त्यातून हलकंसं नारळाचं तेलही बाहेर यायला सुरुवात होईल. जेमतेम पाच ते सहा मिनिटं हा ओल्या नारळाचा चव भाजला आणि बघा पांढरा शुभ्र आहे, अजिबात रंगबिंग बदलून घेतलेला नाही. आता हा काढूयात. चला साखरेचा पाक करूयात. त्याकरता दोन कप साखर घेऊयात. आता यामध्ये एक कपला थोडं कमी म्हणजे पाऊण कप पाणी घालायचं. गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि ढवळत साखर आधी विरघळवून घेऊयात. मोठी आचच ठेवा साखर विरघळेपर्यंत. चला साखर विरघळली, हे बघा छान साखर विरघळली आहे पूर्ण. आता गॅस मध्यम आचेवर करून घ्यायचा आणि पाच मिनिटं पाक शिजवून घेऊयात. चला आता पाच मिनिटं हा पाक आपण शिजण्यासाठी ठेवलाय आणि पाक कसा झाला हे आपण चेक करूयात. हे बघा, हे बघा हा असा चमच्यातून सोडला ना पाक की याला तार येते. थंड करून पण आपण बघणारच आहोत, पण आता शिजवत नाही ठेवायचा, गॅस बंद करून घ्यायचा. हे बघा, नाहीतर मग तो जास्त शिजतो. चला आता पाक बघूयात कसा आहे तो. हे बघा, अगदी एक थेंबर पाक घ्यायचा काढून आणि तो थंड करून घ्यायचा, लगोलग चेक करायचं नाही, पूर्ण हा थंड करून घेऊयात. आता हे बघा छान असा एक तरी पाक झालाय. गोळीबंद पाक नकोय, त्यामुळे हे असं मिश्रण थंड करून मगच चेक कर. बघा परफेक्ट झालाय, गॅसही बंद आहे. हा असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता हा तयार पाक गरम गरम आपल्या मिश्रणात नाही घालायचा, हलकासा थंड करून घ्यायचा. रवा भाजून घेऊयात. त्यासाठी चार टेबलस्पून साजूक तूप घेऊयात. आपलाच मधुराज रेसिपीचा टेबलस्पून आहे. दोन, तीन, चार एवढं पुरेसं आहे. चला इथे दोन गच्च भरलेल्या कपचा आपण ओल्या नारळाचा चव घेतलाय. आता जितका रवा आहे त्याच प्रमाणात आपल्याला ओल्या नारळाचा चव घ्यायचा आहे. एक कप रवा अर्धा कप चव असा नका करू. रवा नारळाचे लाडू आहेत तर त्या नारळाचा स्वाद त्यामध्ये आला पाहिजे, उतरला पाहिजे. तर दोन कप ओल्या नारळाचा चव आहे तर दोन कपच मी इथे बारीक रवा घेतलाय आणि हा रवा मध्यम आचेवर भाजून घ्यायचा. बदामी वगैरे काहीच करायचं नाही, फक्त तो हलका होईल इतकाच भाजायचा. रव्याचा रंग बदलला नाही पाहिजे, पण तो कच्चाही राहिला नाही पाहिजे. त्यामुळे अगदी मध्यम आचेवर एकसारखा मिसळत भाजून घ्यायचा. रवा भाजत असतानाच यामध्ये सुकामेवा घालूयात. काजू आणि बदामाचे तुकडे आहेत म्हणजे ते देखील छान भाजले जातील या रव्यासोबत. चला रवा भाजून झालाय, छान असा मंद सुवास त्याचा दरवळतोय. गॅस आता बंद करते. रव्याचा जो रंग आहे, पोत आहे तो तसाच राहिला पाहिजे, पण कच्चाही नको. आता यामध्ये हा जो भाजलेला ओला नारळाचा चव आहे हा मिसळून घेऊयात. गॅस बंद आहे, गॅस सुरू नाही आहे. हा चव फक्त एकसंध करून घ्यायचा आहे. चला आता या मिश्रणामध्ये कोमट पाक घालायचा. पाक पूर्ण पण थंड नको बरं का, मिसळायचं. यामध्येच वेलची पूड देखील घालूयात आत्ता या स्टेजला. हे मिश्रण आत्ता तरी सैल दिसलं तरी रवा आहे, रवा हा पाकातलं पाणी पूर्ण सोक करून घेतं, त्यामुळे या पाकाच्या मिश्रणात एक पाच ते दहा मिनिटं हे मुरण्यासाठी ठेवणार आहे. पाक तुमचा कसा झाला आहे त्यावर हा रेस्टिंग टाईम अवलंबून असतो. पाक जर सैल झाला तर जास्त वेळ लागेल, पाक छान परफेक्ट झाला तर दहा ते पंधरा मिनिटात होईल, पाक कडकच झाला तर मग लगेचच वळायला घ्यावे लागतील. आता जवळपास तीन तास झालेत हे लाडूचं मिश्रण मुरण्यासाठी ठेवलं होतं. हे बघा छान मुरलं आहे, कडक नाही झालेलं, हे असं परफेक्ट झालं पाहिजे, लाडू बांधता आले पाहिजे. हे बघा वाह, रवा नारळाचे लाडू आहेत की नाही हे असे रसरशीतच झाले पाहिजे, कोरडे कोरडे खायला अजिबात मजा नाही. क्या बात. चला आता हे छान मिश्रण आपण मिसळून घेतलं की लाडू तयार करूयात. तर त्यासाठी मिश्रण घ्यायचं. आता आवडीप्रमाणे तुम्ही याला सजवू शकता. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या असं चुरून जरी लावल्या तरी ते दिसायला इतकं देखणं दिसतं ना प्रकरण, वा. आणि थोडेसे पिस्त्याचे काप, वा वा वा.
बघा काय सुंदर लाडू वळला जातोय. छान या गुलाबाच्या पाकळ्या पण त्याला अशा उठावदार दिसतात. आणि आता याला सजवूयात थोडेसे पिस्ताचे काप. त्याऐवजी मनुका वगैरे लावला, बेदाणा लावला तरी सुंदरच दिसतं. एनिवे याला सजवायची गरज नाही, कारण हे इतके सात्विक असतात ना मुळातच रवा नारळाचे लाडू. बघा काय सुंदर दिसतं. ठेवूयात. रवा आहे ना खूप छान फुलला आहे. आता याच प्रकारे सगळे लाडू बांधून घ्यायचे. अजिबात सुकं नाही झालं किंवा फारसं ओलसर देखील नाही राहिलं. असं हे परफेक्ट लाडू तयार होतो. कितपत तुम्हाला मोठा करायचा आहे, छोटा करायचा आहे या प्रमाणात करू शकता. आणि पिस्ता मस्त कमाल दिसतात हे रवा नारळाचे लाडू. अतिशय मस्त होतात. रवा छान फुलतो, तो हलका खुसखुशीत लागतो, पण तितकाच रसरशीत पण होतात. म्हणजे आमच्या घरात सगळ्यांचाच हा फेवरेट आहे. वा, गोडीला परफेक्ट झाला, जबरदस्त चव आहे, रसरशीत आहे. क्या बात है. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.